नमस्कार, मी Shripad Kulkarni. Athavaleli Gaani या माझ्या यूट्यूब चॅनलच्या पटलावर मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आज मी माथेरान इथं आलेलो आहे. साधारण पासष्ट वर्षापूर्वी, म्हणजे माझ्या लहानपणी मी एकदा केव्हा तरी इथं माथेरानला आलेलो होतो. त्यावेळच्या आठवणीने आत्ताच्या आठवणी यामध्ये खूपच अंतर आहे. आजचा जो माहोल आहे तो अतिशय छान आणि आनंददायी आहे आणि निवांतपणे असं बसल्यानंतर मला माझ्या गत आयुष्याच्या आठवणी जाग्या झाल्या आणि मला लता दिदींचं ते गाणं आठवलं, आता विसाव्याचे क्षण.
आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. सुखे ओवीत गोवीत त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण. काय सांगावे नवल दूर राणीची पाखरे, काय सांगावे नवल दूर राणीची पाखरे. ओल्या अंगणी नाचता होती माझीच नातरे. आता विसाव्याचे क्षण. कधी होती डोळे ओले मन माणसाची तळी, कधी होती डोळे ओले मन माणसाची तळी. माझे पैलातले हंस, माझे पैलातले हंस, डोल घेती त्याच्या जळी. आता विसाव्याचे क्षण.
कशी पांगल्या प्रेयसी, कशा पांगल्या प्रेयसी, जुन्या विझवून चुली, आश्वासती ये त्या जन्मी, होऊ तुमच्याच मिली. आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, मणी ओढता ओढता होती त्याचीच आसवे, मणी ओढता ओढता होती त्याचीच आसवे. दूर असाल तिथे हो, दूर असाल तिथे हो, नांदतो मी तुम्हा सवे. आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी, सुखे ओवीत ओवीत त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण.